हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. तर रोज सकाळी उठल्यानंतर थकवा येणे, शरीर जड होणे आणि पोट फुगल्यासारखे वाटणे ही अनेकांची तक्रार असते. काहींना वारंवार सर्दी खोकल्याचा त्रास होतो, तर काहींना पचन नीट न झाल्यामुळे दिवसभर अस्वस्थ वाटते. रोजच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या शरीराची योग्य काळजी घेणे विसरतो आणि मग लहान सहान आजार मोठे रूप धारण करतात. आधुनिक उपाय आपल्याला तात्पुरता आराम देतात, पण जर आपण नैसर्गिक उपाय केले तर ते आपल्याला मुलापासून फायदा देऊ शकतात. प्राचीन काळापासून आपल्याकडे घरगुती उपायांमध्ये काही पाने, मुळे आणि बिया वापरल्या जातात, ज्यांचे गुणधर्म आपल्या वैद्यकीय शास्त्रामध्ये मानले गेले आहेत. त्यातील एक औषधी अशी आहे जी प्रत्येक घरातील अंगणात सहज दिसते. ती वनस्पती आहे तुळस. तिची पाने छोटी असली तरी आरोग्याच्या दृष्टीने अमूल्य आहेत. सकाळी रिकाम्या पोटी तिचं उकळलेलं पाणी प्यायलं तर शरीरावर त्याचे अनेक चमत्कारिक परिणाम दिसून येतात. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुळशीच्या पानांपासून बनलेल्या पाण्याचे आपल्या शरीराला कोणते फायदे होऊ शकतात. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला फायदा आहे पचन सुधारण्यास मदत करते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना वारंवार गॅस, आम्लपित्त आणि अपचनाचा त्रास होतो. अशा वेळी तुळशीच्या पानांचं पाणी वरदान ठरू शकतं. यात असलेले जीवाणूनाशक आणि दाहशामक गुणधर्म पोटातील विकारांना आळा घालतात. या पाण्याच्या नियमित सेवनामुळे पचन एन्झाईम सक्रिय होतात आणि आपण जे अन्न खातो ते सहजरित्या पचले जाते. जेवणानंतर पोट जड होणे किंवा वारंवार पोट फुगणे यावर हा एक चांगला नैसर्गिक उपाय आहे. दुसरा आहे रोग प्रतिकार शक्ती वाढते. सर्दी, खोकला, ताप, व्हायरल किंवा ऋतुबदलातील आजार ही आपल्या शरीरातील कमी प्रतिकार शक्तीची चिन्हे असतात. तुळशीच्या पानात मुबलक प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्व सी आणि झिंक आढळतं. हे घटक शरीराच्या संरक्षण यंत्रणेला बळकटी देतात. रोज सकाळी हे पाणी पिल्यास आपलं शरीर आजारांशी लढण्यास सक्षम होतं आणि वारंवार होणाऱ्या संसर्गापासून सुद्धा आपला बचाव होतो. तिसरा आहे शरीर शुद्ध करण्यास उपयुक्त. आजच्या जीवनशैलीत प्रदूषण, भेसळ आणि चुकीचा आहार यामुळे शरीरात विषारी द्रव्य साचतात. तुळशीच्या पानांचे उकळलेले पाणी शरीरातील अशा घातक द्रव्यांना बाहेर काढण्याचं काम करतात. यामुळे यकृत व मूत्रपिंड स्वच्छ होतात आणि त्यांचं कार्य व्यवस्थित पार पाडलं जातं. परिणामी त्वचेवर तेज येतं आणि हलकं फुलकं वाटतं. त्यानंतर आहे वजन कमी करण्यास मदत करते. अनेक जण वजन कमी करण्यासाठी विविध प्रकारचे उपाय शोधतात, मात्र नैसर्गिक उपाय अधिक सुरक्षित असतो. तुळशीच्या पाण्यामुळे शरीराची चयापचय क्रिया वेगवान होते, त्यामुळे चरबी जाळण्याची प्रक्रिया वेगवान होते. याशिवाय शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत मिळते. पोटाभोवतीची चरबी कमी होण्यास मदत मिळते. शेवटचा आहे मानसिक ताण कमी करते. आपल्याला वारंवार ताण, चिंता किंवा थकवा जाणवत असेल तर तुळशीच्या पानांचं पाणी मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरतं. हे पाणी पिल्याने शरीरात ताण निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी होते, मन शांत राहतं, विचार स्वच्छ होतात आणि दिवसाचा आरंभ ऊर्जेने होतो. यामुळे कामात एकाग्रता वाढते आणि मानसिक थकवा दूर होतो.
फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.